सुरेश हा पोलीस इन्स्पेक्टर होता. रात्री तो जेलमधून कुठली ना कुठली स्त्री बाहेर काढून आपल्या घरी घेऊन यायचा आणि तिच्याकडून आपल्या वृद्ध आईचे पाय दाबून घ्यायचा. म्हणजे आईला वाटेल की तिचा मुलगा खूप चांगला आहे आणि जिच्यावर मन यायचे आपली वासनासुद्धा पूर्ण करायचा आणि सकाळ झाल्यावर तिला परत जेलमध्ये बंद करायचा. सुरेशची आई म्हणायची, तू लग्न कर, हे चुकीचे आहे. एके दिवशी तो एक स्त्री घरी घेऊन आला आणि म्हणाला, माझ्या आईचे पाय दाब, आणि तो स्वतः झोपायला गेला. अर्ध्या रात्री वासना पूर्ण करण्यासाठी जेव्हा तो उठला तेव्हा त्याच्या पायाखालून जमीनच सरकली, कारण ती स्त्री, सर, एक नवीन कैदी आहे, पण तिने जेलमध्ये बसलेल्या कितीतरी महिलांवर हात उगारला आहे. तेव्हा तो सुरेश म्हणाला, जा, जाऊन तिला घेऊन या. एकतर या बायकांनी नाकात दम करून ठेवला आहे. थोड्याच वेळात लेडी कॉन्स्टेबलसोबत एक मुलगी सुरेशच्या केबिनमध्ये आली. ती जवळपास 20-22 वर्षांची होती. तिच्या डोळ्यात राग होता. ती सुरेशकडे खूप रागाने आणि द्वेषाने पाहत होती. सुरेशने लेडी कॉन्स्टेबलला बाहेर जायला सांगितले आणि म्हणाला, माझ्या केबिनचे दार बंद करून जा. ती दार बंद करून गेली होती. सुरेश उठून उभा राहिला, हातात काठी घेतली आणि म्हणाला, तू सगळ्यांना का त्रास देत आहेस? तू तर खुनाच्या गुन्ह्यात अटक झालेली आहेस. काही आठवड्यातच तुला फाशीची शिक्षा सुनावली जाईल. या वेळात तर तू देवाचे भजन कीर्तन करायला हवे, पण तू तर जेलमध्ये बसलेले इतर स्त्रियांच्या नाकात दम करून टाकला आहेस. नक्की तुला काय अडचण आहे? त्या मुलीने काहीच उत्तर दिले नाही. सुरेश पुन्हा म्हणाला, अरे मी तुला विचारतो आहे, असं समजू नकोस की रिमांड फक्त पुरुषांसोबतच होतो. आम्ही स्त्रियांसोबतही रिमांड करतो आणि जसं आम्ही रिमांड करतो तुला माझ्या विचाराने चांगलं समजलं असेल असं मला वाटतं. सुरेशने तिला घाबरवण्याचा आणि धमकवण्याचा प्रयत्न केला, पण त्या मुलीच्या डोळ्यांमध्ये भीतीचं कसलंच नाव दिसत नव्हतं. तिचे डोळे पूर्ण निर्भय होते. सुरेश म्हणाला, मी तुझ्यासोबत बोलतोय, तू अजूनही त्या बायकांना मारशील? तेव्हा ती म्हणू लागली, हो हो, मी त्यांना मारणार, जीवे मारून टाकीन, सगळ्यांना जीवे मारून टाकीन. मला फाशी होणारच आहे ना, पण मरण्याआधी जो कोणी माझ्या हातात येईल त्याला जीवे मारून टाकीन. सुरेश तिला बघून म्हणाला, पोलिसांचे दोन फटके बसले की तुझा सगळा माज उतरेल. मग त्याने लेडी कॉन्स्टेबलला बोलावून सांगितले, हिला जेलमध्ये बंद करा. आज रात्री मी ही जेव्हा घरी जाईन तेव्हा हिला बरोबर घेऊन जाईन. हिचं डोकं मी एका रात्रीतच बरं करून टाकीन.
असंच झालं. सुरेश जेव्हा परत घरी जायला निघाला तेव्हा त्या मुलीला हातकडी लावून बरोबर घेऊन गेला. त्याने गाडी घराबाहेर थांबवली. नंतर त्या मुलीला बरोबर घेऊन आत आला. त्याची आई त्यावेळी हाय हाय करत होती. तो त्या मुलीला म्हणाला, ए चल मुली, स्वयंपाकघर समोरच आहे, जाऊन जेवण बनव. मी माझ्या आईजवळच बसतो. जरा देखील हुशारी केलीस तर मी तुला जीवे मारून टाकीन. ती मुलगी स्वयंपाकघरात गेली. तिने जेवण बनवले. तोपर्यंत सुरेश आपल्या आईजवळच बसला होता. त्याची आई त्याकडे खूप रागाने बघत होती. ती म्हणाली, तू पुन्हा कुठली तरी मुलगी उचलून आणली आहेस. तुला थोडीसुद्धा लाज वाटत नाही का रे? यावर सुरेश म्हणाला, पोलिसांनी आपली लाज विकली नाही तर मजबुरीत त्यांना विकावीच लागते, म्हणून लाज विकून टाकणंच योग्य आहे. तू हे सोड आणि सांग, कामवाली बाईने तुला दुपारी जेवण दिलं होतं का? सुरेशची आई म्हणाली, हो दिलं होतं. एकतर या पायदुखीने माझे आयुष्य नरकासारखे झाले आहे बघ. ती मुलगी अर्ध्या तासातच सर्व काही तयार करून आली होती. सुरेशने स्वतःही जेवण केले, आईलाही जेवून घातले. त्या मुलीचेही जेवण करून झाले होते. नंतर त्याने तिच्या हातकडीचं दुसरे टोक धरून आपल्या आईच्या बेडला बांधले आणि त्या मुलीला सांगितले, इथे बस, माझ्या आईचे पाय दाब. तोपर्यंत त्याची आई खोल झोपेत गेली होती. ती मुलगी सुरेशच्या आईचे पाय दाबू लागली. सुरेश निघून गेला. जाऊन आपल्या खोलीतल्या बेडवर झोपला. अर्ध्या रात्रीनंतर त्याचे डोळे उघडले. त्याला माहीत होते की आता त्याची आई खूप खोल झोपेत असेल. जेव्हा तो बाहेर गेला तेव्हा पाहतो ती मुलगी डुलकी घेत होती. त्याच्या आईच्या बेडवर बसून ती झटके खात होती. कदाचित तिला खूप झोप आली होती, पण तरीही ती त्याच्या आईचे पाय दाबतच होती. जेव्हा सुरेशने तिची हातकडी उघडली तेव्हा तो म्हणाला, चल आता उरलेली रात्र मला खुश कर. तुला अशी अद्दल घडवतो की आजपासून तू त्या बायकांना त्रास देणार नाहीस. ती मुलगी आपला हात सोडवून घेण्याचा प्रयत्न करू लागली. ती म्हणाली, मी तुझ्या खोलीत येणार नाही. सुरेश म्हणाला, असं कसं येणार नाही? तुझा माज सुद्धा उतरवायचा आहे ना? अर्धी रात्र पुरेशी आहे. अर्धी रात्र तू एका पोलिसाच्या सोबत घालवशील तर पहाटेपर्यंत तुझा सगळा माज उतरलेला असेल. जास्त तमाशा करण्याची गरज नाही. तो तिला ओढतच त्याच्या खोलीत घेऊन जाऊ लागला. खोलीचे दार बंद केल्यावर त्याने त्या मुलीला पलंगावर ढकलले होते. पण त्यापूर्वी आपल्या शर्टची बटन खोलणार आणि त्या मुलीसोबत चुकीचे करण्याचा प्रयत्न करणार. जे काही त्या मुलीने केले, सुरेशची शुद्धच हरपली. कारण ती मुलगी सुरेश एक भ्रष्ट पोलीस इन्स्पेक्टर होता आणि लाचही घेत देत होत असे. जरी त्याच्या आईने त्याला अनेक वेळा सांगितले होते की त्याने प्रामाणिकपणे आपली ड्युटी पार पाडावी, तो म्हणायचा की प्रामाणिकपणाने काहीच मिळत नाही. प्रामाणिकपणाने फक्त गोळी मिळते जी पोलिसांची छाती चिरून टाकते. मीही प्रामाणिकपणानेच काम सुरू केले होते, पण जेव्हा जेव्हा मी कुठल्या तरी गुन्हेगाराला पकडले, माझे अधिकारी म्हणायचे, वरून कॉल आला आहे, याला सोडून द्या. आपल्या जीवाची पर्वा न करता मृत्यूशी झगडून खूप प्रामाणिकपणे मी काम सुरू केले होते. एक गुन्हेगार पकडण्यासाठी बरेच दिवस आणि कधी कधी महिने जायचे आणि जेव्हा मी त्याला तुरुंगात टाकायचो आणि विचार करायचो की मला आता बढती मिळेल, तेव्हाच वरून फोन यायचा, गुन्हेगाराला सोडून द्या. अशा प्रामाणिकपणाचा, अशा परिश्रमाचा काय उपयोग? पगाराशिवाय आम्हाला एक पैसाही दिला जात नाही. घर चालवणे कठीण होते. म्हणून चांगलं हेच आहे की मी लाच घेतो आणि गुन्हेगारांना पकडण्याऐवजी आरामात बसून राहतो. त्याची आई म्हणायची, ते काहीही असो, तू तुझ्या कामात प्रामाणिक राहिलेच पाहिजे. मी कधीही तुला असं सांगितलं नाही की मला अमुक तमुक गोष्टींची गरज आहे. तेव्हा सुरेश म्हणाला, तुला काही माहिती नाही, तुला सुखसुविधांची गरज नसेल, पण मला आहे. जेव्हा जेव्हा तो सकाळी बाजारात जात असे, तो भाजीवाल्याच्या ठेल्यावर जाऊन म्हणायचा, चल भाजी टाक. ना तो भाजीवाल्याला पैसे देत, ना तो भाजीवाला पैसे मागत, कारण त्याला माहिती होतं की सुरेश त्याला एक पैसाही देणार नाही. त्याचप्रमाणे तो राशनवाल्याकडून मोफतचा राशन घेई, फळवाल्याकडून मोफतची फळे घेऊन येई आणि त्याच्या आईला द्यायचा. कामवाली बाई काम करायला यायची, पण पैसे मागत नसे. तिला माहिती होते की आपल्याला याच्याकडून पैसेच मिळणार नाहीत आणि काम सोडल्यास तिला फटके बसतील ते वेगळंच. सामान्य गुंडांची तक्रार पोलिसांकडे नेता येते, पण जेव्हा पोलीसच गुंडगिरी करतात ना, तेव्हा त्यांच्या तक्रारी कोणीही ऐकत नसतात. म्हणून सगळे इन्स्पेक्टर सुरेशलाच घाबरायचे. जेव्हा जेव्हा कुठला सण येणार असेल तर तो मोटरसायकलवर बसलेल्या प्रवाशांना जाणून बुजून थांबवत आणि त्यांच्या बाईकचे कागदपत्र मागत. ज्यांच्याकडे कागदपत्र नसायचे त्यांच्याकडे तो 1000-500 रुपये घेतच असायचा आणि ज्यांच्याकडे कागदपत्र असायचे त्यांनाही उलटे सुलटे नियम कायदे सांगून त्यांच्याकडून 200, 300 किंवा 500 रुपये जे हाती येईल ते घेत असे. त्याचा पगार आता 30,000 रुपये होता, पण तो 50-60 हजार वरतून कमावत असे. याशिवाय त्याची ड्युटी लेडीज जेलमध्ये होती, जिथे गुन्हेगार स्त्रियांशी चौकशी केली जात असे. सुरेश त्या स्त्रियांशी एकांत खोलीतच चौकशी करत असे आणि अशाच प्रकारचे वर्तन करत असे जे असले पोलीस ऑफिसर्स करतात. जर एखादी तरुण मुलगी तुरुंगात आली तर तो तिला घरी नेत असे.
ती त्याच्या घरी जेवणसुद्धा बनवत असे आणि रात्री तो तिच्यासोबत आपली रात्र रंगीत करत असे. सकाळी तिला परत पोलीस स्टेशनवर नेऊन तुरुंगात बंद करत असे. त्याची आई सुरेशच्या अशा चुकीच्या वागणुकीबद्दल जाणून होती. ती त्याला वारंवार असेच सांगत असे की असली कामं सोडून दे, असे ना घडो की एक दिवस तुलाच पच्छाताप करावा लागेल. पण सुरेशला आईचे बोलणे समजतच नसे. तो वारंवार हेच म्हणायचा, आई, काळाबरोबर चालावं लागतं आणि आजकालचा काळ हाच आहे, ज्याची काठी त्याची म्हैस. आई, आता तो काळ राहिलेला नाही. तेव्हा प्रामाणिकपणासाठी मेडल मिळत होते, पगार वाढत होते, पण आता असं होत नाही. मेहनत आणि प्रामाणिकपणाची काहीच किंमत नाही. कोणी मेडल देत नाही. सीमेवर सैनिक रोज मरतात आणि त्यांच्या कुटुंबियांना फक्त सांत्वन मिळते, कोणाला काहीच मिळत नाही. मी हे पाहिलेलं आहे. एकदा एक मुलगी खोट्या खटल्यात अटक झाली होती. सुरेशला माहिती होते की ती मुलगी निर्दोष आहे, कारण ती रडत होती आणि वारंवार म्हणत होती की मी काहीच केले नाही. तो मुलगा एका श्रीमंत वकिलाचा मुलगा होता, ज्याने त्या मुलीबरोबर गैरवर्तन केले होते आणि जेव्हा त्या मुलीने त्याच्या विरुद्ध तक्रार केली तेव्हा तिला वेश्या सिद्ध करून तुरुंगात बंद करण्यात आले. ती मुलगी खूप सुंदरही होती आणि खूप रडतही होती. ती फक्त असेच म्हणत होती की मी तर न्याय मागण्यासाठी आले होते आणि मलाच गुन्हेगार ठरवून तुरुंगात टाकण्यात आले आहे. हा कसला आंधळा कायदा आहे. सुरेशलाच सांगण्यात आले होते की या मुलीचे रिमांड तुमच्या पद्धतीने घ्या. फक्त कोणत्याही परिस्थितीत तिला हे कबूल करायला लावायचे की ती तिच्या तोंडून स्वतः सांगेन की तिने वकिलाच्या मुलावर खोटा आरोप टाकला आहे. वकिलाच्या मुलाने तिच्याशी कोणतेही गैरवर्तन केले नाही आणि या कामासाठी सुरेशला अतिरिक्त पैसेही मिळत होते, वकिलाकडूनही आणि पोलिसांकडूनही. सुरेश त्या मुलीला रात्री आपल्या घरी घेऊन गेला. प्रथम तर तो तिला म्हणाला, माझ्या आईचे पाय दाब. ती मुलगी खूप सज्जन आणि निरागस होती. ती वारंवार सुरेशला हेच म्हणत होती की इन्स्पेक्टर साहेब, मी निर्दोष आहे, देवासाठी मला न्याय द्या, त्या वकिलाला शिक्षा द्यायला लावा. पण सुरेशने तेच केले जे त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले होते. त्याने तिची हातकडी आपल्या आईच्या बेडच्या पायांशी बांधली आणि ती मुलगी त्याच्या आईचे पाय दाबत राहिली. अर्ध्या रात्रीनंतर सुरेश उठला आणि त्या मुलीला ओढत त्याच्या खोलीत नेले. ती मुलगी खूप घाबरली होती. ती म्हणाली, तुम्ही हे काय करत आहात? तुम्हाला लाज वाटत नाही का? पोलिसाचा युनिफॉर्म घालून लोकांना न्याय देण्याऐवजी तुम्ही त्यांच्यावर अत्याचार करत आहात. पहिल्यांदा त्या वकिलाच्या मुलाने माझ्यावर अत्याचार केले. संपूर्ण विद्यापीठासमोर त्याने माझ्याशी नालायकपणा केला. मी फक्त त्याला धमकी दिली होती की मी तुझी तक्रार प्रिन्सिपलकडे करेन आणि त्या बदल्यात त्याने माझ्यासोबत असे केले की मी तुम्हाला सांगू शकत नाही.
मी पोलीस स्टेशनवर त्याच्या विरुद्ध तक्रार नोंदवण्यासाठी गेले होते, तर पोलिसांनी स्पष्ट नकार दिला. जेव्हा मी म्हटले की मला कोणत्याही परिस्थितीत तक्रार नोंदवायची आहे, तर उलट माझ्यावर खटला भरून मला तुरुंगात बंद करण्यात आले आणि आता तुम्हीही माझ्यावर अत्याचार करत आहात. देवाच्या काठीला आवाज नसतो. देवासाठी असे अत्याचार करू नका. जेव्हा देवाची काठी तुमच्यावर पडेल ना, तेव्हा तुमच्या किंकाळ्या संपूर्ण जग ऐकेल. तिचे बोलणे ऐकून सुरेश हसू लागला आणि म्हणाला, देवाची काठी जेव्हा पडेल तेव्हा पाहू. आत्ता तर मी तेच करतो जे माझ्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. त्या मुलीच्या किंकाळ्या संपूर्ण रात्र गुंजत राहिल्या, पण सुरेशच्या मनात दया आली नाही. अनेक वेळा त्याच्या आईने दार ठोठावले, तू काय करत आहेस? एखाद्या मुलीबरोबर असे वाईट का करत आहेस? देवासाठी असे वाईट काम करू नकोस. जेव्हा त्या मुलीला परत तुरुंगात टाकण्यात आले, तेव्हा तिने फास लावून स्वतःला संपवून टाकले. हे पाहून सुरेशच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला होता. बऱ्याच लोकांना हे पाहून आश्चर्य वाटले की त्या मुलीने स्वतःच्या हाताने आपले जीवन संपवले होते. काही दिवस सुरेशला खूप दुःख आणि त्रास झाला होता. वारंवार त्या मुलीचा चेहरा डोळ्यांसमोर येऊ लागला, पण हळूहळू त्याच्या मनातून हे सर्व काही निघून गेले होते. तो अनेक मुलींना आपल्या घरी आणायचा आणि पहिल्यांदा आपल्या आईची सेवा करून घ्यायचा आणि नंतर त्यांना आपल्या खोलीत न्यायचा. त्याची आई वारंवार नकार देत होती. म्हणायची की तुला इतकीच गरज आहे तर तू लग्न का करत नाहीस? तो म्हणायचा, मी लग्न केले तर मी जे काही इतर मुलींबरोबर केले आहे त्यांच्या शापाचा परिणाम माझ्या पत्नीवर होईल. जर तिच्यावरही नाही झाला आणि देवाने जर मला मुलगी दिली तर कदाचित माझ्या पापांची शिक्षा तिलाच भोगावी लागेल. चांगले हेच आहे की मी लग्न करणार नाही. माझी गरज ही गुन्हेगार स्त्रियाच पूर्ण करतात. मला लग्न करण्याची काहीच गरज नाही. सुरेशला वाटत होते की त्याने केलेल्या पापांची शिक्षा फक्त त्याच्या पत्नीला आणि मुलीलाच भोगावी लागेल. जर तो लग्नच करणार नाही तर तो जे मर्जी काही करेल त्याला कोणी विचारणारच नसेल. पण कदाचित ही त्याची चुकीची समजूत होती. यावेळी तो ज्या मुलीला घेऊन आला होता त्या मुलीला खोलीत आणताच जसं तसं सुरेशने तिला पलंगावर ढकलले, तेव्हा तिने माहिती नाही कुठून आपल्याकडची एक सुरी काढली जी फारच तीक्ष्ण धारेची होती. हे पाहून सुरेशचे होश उडाले की या मुलीकडे इतकी तीक्ष्ण सुरी आली तर आली कुठून? ती म्हणाली, मी तुला जिवंत सोडणार नाही. हे चांगले झाले की तू मला तुझ्या घरी घेऊन आलास. मी तुझे तसेच हाल करीन जसे मी त्या वकिलाच्या मुलाचे केले होते. ती मुलगी एका वकिलाच्या मुलाच्या खुनाच्या गुन्ह्यात अटक झालेली होती आणि तिला फाशीची शिक्षा होणार होती. सुरेश अजूनही काही समजू शकला नव्हता. तो म्हणाला, तुला माहिती आहे का पोलीस अधिकाऱ्याला इजा पोचवल्याची शिक्षा काय आहे? ती म्हणाली, फाशी तर मला आधीच मिळणार आहे. यापेक्षा मोठी शिक्षा मला आणखी काय मिळू शकते? तुला माहीत आहे का मी कोण आहे? मी त्या मुलीची बहीण आहे जिच्यासोबत त्या वकिलाच्या मुलाने पहिल्यांदा अत्याचार केले आणि मग तू. त्या वकिलाच्या मुलाला मी तर जिवंत मारले आहे आणि आता तुझी वेळ आली आहे. सुरेश हसू लागला. त्याला वाटले की ही एक सामान्य मुलगी माझं काय बिघडू शकते? तो म्हणाला, तू स्वतःला बघ आणि मग मला बघ. असं वाटतंय की तुला एका पोलिसाच्या ताकदीची कल्पना नाही. ती मुलगी म्हणाली, अरे तुला माझ्यासुद्धा ताकदीची कल्पना नाही. जसा सुरेश तिच्याकडे झेपावला तसं ती मुलगी क्षणात मागे सरकली. सुरेशने तिचे मनगट पकडले आणि इतक्या जोरात पकडले की कदाचित ती सुरी सोडेल, पण त्या मुलीने त्याच्या पोटाखाली लात मारली आणि त्यामुळे त्यालाच तिचा हात सोडावा लागला. पण त्यापूर्वीच किती हल्ला करेन तो पटकन मागे सरकला आणि खोलीच्या बाहेर पडून दार बंद केले आणि बाहेरून कडी लावली. त्या मुलीला कदाचित लढायला येत होते, कारण तिला स्वतःचे संरक्षण करता येत होते. हे पाहून सुरेशचे पहिल्यांदाच होश उडाले होते. मग त्याला ही भीती वाटू लागली की कदाचित ती मुलगी त्याला जीवे मारून टाकेन, कारण ती त्या मुलीची बहीण होती जिने तुरुंगात स्वतःचे जीवन संपवले होते आणि जी मुलगी वकिलाच्या मुलाला ठार करू शकते ती पोलिसालाही सोडणार नाही. त्याने त्या मुलीवर अत्याचार केले होते आणि त्याने गुन्हेगार व्यक्तीलाही पाठिंबा दिला होता. पण त्याला माहीत नव्हते की सूड घेण्यासाठी तिची धाकटी बहीण येईल आणि तीही पूर्ण तयारीने. दुसऱ्या दिवशी सुट्टी होती आणि त्याने ठरवले होते की जशी ती मुलगी झोपेल तशी तो तिला दोरीने बांधेल आणि मग तिला अद्दल घडवेल. पहाटेच्या वेळी तिला बांधण्यासाठी जेव्हा त्याने दार उघडले तेव्हा ती दाराच्या मागेच लपून बसली होती. तिने सुरेशच्या डोक्यावर खूप जोरात एक जड वस्तू मारली. तो तिथेच बेशुद्ध होऊन पडला. त्या मुलीने दार बंद केले. सुरेशला ओढत जमिनीवर झोपवले आणि नंतर कपाटातून त्याचे कपडे काढून ते फाडून दोरीसारखे बनवले आणि त्याचे हातपाय बांधले आणि इतक्या जोरात बांधले की तो सुटू शकणार नाही. आणि मग तिने त्याच्यासोबत असे केले की तो जिवंतही नव्हता आणि मृतही नव्हता. ज्या मर्दांगीवर त्याला खूप अभिमान होता त्या मुलीने त्याची ती मर्दांगीच नष्ट केली होती आणि हे सर्व करून ती निघूनही गेली होती. गीता एक वैद्यकीय विद्यार्थिनी होती आणि तिची मोठी बहीण विद्यापीठात व्यवसाय शिकत होती. जेव्हा तिच्या मोठ्या बहिणीवर वकिलाच्या मुलाने गैरवर्तन केले तेव्हा तिच्या कुटुंबियांनी तिला खूप समजावले होते की तू त्याच्याविरुद्ध खटला करू नकोस, कारण तुला न्याय मिळणार नाही. पण गीताची मोठी बहीण तरीही पोलीस स्टेशनमध्ये गेली स्वतःसाठी न्यायाचे दार ठोठावण्यासाठी. बदल्यात तिच्याबरोबर जे झाले ते खूप दुःखद होते. आपल्या मुलीच्या मृत्यूची बातमी ऐकून तिचे आईवडील मरण पावले होते, कारण दोघांनाही हृदयविकाराचा झटका आला होता आणि गीता एकटी राहिली होती. तिचे उद्दिष्ट फक्त आपल्या बहिणीचा सूड घेणे होते. म्हणून प्रथम तिने वकिलाच्या मुलाला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले गीता अशा प्रकारची मुलगी नव्हतीच, पण तरीही ती त्या वकिलाच्या मुलाला आपल्या प्रेमजाळ्यात अडकवण्यासाठी डान्स क्लबमध्ये गेली. त्याच्यासोबत नृत्यही केले, अर्धवट कपडेही घातले, जेणेकरून तो तिच्या प्रेमात वेडा व्हावा आणि तसेच झाले. वकिलाचा मुलगा इच्छित होता की त्याने गीताबरोबर एकांतात वेळ घालवावा, पण त्याला संधीच मिळत नव्हती. मग एके दिवशी गीताने त्याला एका हॉटेलच्या खोलीत बोलावले. जसं त्या मुलाने गीताला आपल्याकडे ओढायचा प्रयत्न केला, तसं तिने काहीतरी युक्ती करून त्याला ज्यूसमध्ये झोपेची गोळी मिसळून पाजली होती. ते पिऊन तो बेशुद्ध झाला होता. गीताने त्याला बेडला बांधले आणि त्याच्यासोबतही हेच सर्व केले. पण त्या सगळ्यामुळे वकिलाचा मुलगा मरून गेला होता. सुरेशच्या घरातून बाहेर पडल्यावर तिने स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केले, कारण जो सूड तिला घ्यायचा होता तो तिने घेतला होता. वकील त्यावेळी रडत रडत वेडा झाला होता, कारण त्याचा एकुलता एक मुलगा मरून गेला होता. गीताने त्या मुलाचा सूड घेतला होता, ज्यामुळे त्याचे हसतमुख घर उद्ध्वस्त झाले होते. आणि तिने सुरेशचीही तीच अवस्था केली होती, कारण तिला माहिती होते की तिच्या बहिणीचा दुसरा गुन्हेगार इन्स्पेक्टर सुरेश आहे आणि ती जे करून आली होती तो आता आपल्या संपूर्ण आयुष्यात कोणत्याही स्त्रीचे जीवन नष्ट करण्यास असमर्थ होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, अशा लोकांना हीच शिक्षा झालेली योग्य आहे ना? हो ना? तुमचे काय मत आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या नात्यांचा स्पर्श या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.